मायबाप हेच तीर्थकाशी आहेत, त्यांची सेवा करा, तुम्हाला कुठल्याही तीर्थाला जायची गरज नाही, हे जगद्गुरू तुकाराम महाराजांनी 400 वर्षापूर्वी सांगितलं. त्यांच्याच अभंगाचा संदर्भ घेऊन दरवर्षी गावोगाव कीर्तनाचे फड रंगतात. माणसं आणि बाया आपल्या माना डोलवतात, कीर्तनात आणि धार्मिक सत्संगात तल्लीन होतात. हे सगळं पाहून रामराज्य आलं असं काही क्षणासाठी वाटायला लागतं. मात्र तुमची आमची सर्वांचीच मानसिकता किती झपाट्यानं बदलत आहे. नातीगोती, नैतिक मूल्य इत्यादी गोष्टींचा विसर पडत आहे. सोलापूरमधून एक अशीच धक्कादायक माहिती समोर आली. ही घटना पहिलीच आहे असं नाही, यापूर्वी अशा घटना अधूनमधून समोर येत असतात. यातून काही वेळासाठी तुमचं आमचं मन बधीर होतं आणि काही काळानंतर पुन्हा आपणही त्याच मार्गानं मार्गक्रमण करू लागतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हा घटक असा आहे की सोलापूर शहराजवळ असलेल्या वृद्धाश्रमात काळीज फाटणारी दुर्दैवी घटना घडली. शहरानजीक असलेल्या मोरवंची तालुका मोहोळ येथील प्रार्थना फाउंडेशनच्या वृद्धाश्रमात एका 76 वर्षीय वृद्धाचं निधन झालं होतं. याबाबतची माहिती कुटुंबियांना कळवण्यात आली, परंतु पित्याचा मृतदेह घरी नेण्यास मुलानं नकार दिला. यामुळे याची चर्चा सुरू झाली आहे. बाप म्हणायला लाज वाटते असं सांगून मुलानं पित्याचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. बेवारस आहे अशी नोंद करा असा निरोप त्या निर्लज्ज मुलानं वृद्धाश्रम चालवणाऱ्या संस्था चालकांकडे दिला. तसेच अंत्यदर्शनासाठी येण्यासही मुलानं नकार दिला. यामुळे संस्थेनंच पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. यामुळे मुलाची मानसिकता कशी झाली याचा अंदाज आपल्याला येईल. याबाबत मुलगा म्हणाला की त्यांना कोणीही नाही असं सांगा आणि बेवारस म्हणून नोंद करा, तसेच अंतिम संस्कार उरका असंही ते म्हणाले. वृद्धाश्रमात मयत झालेल्या वृद्धाच्या मुलानं पित्याचं शेवटचे तोंडही पाहिलं नाही. मृत वृद्ध आजोबा मोरवंचित प्रार्थना फाउंडेशन मार्फत मोफत चालवल्या जाणाऱ्या वृद्धाश्रमात गेल्या वर्षापूर्वी दाखल झाले होते. त्यांच्या मागे 2 मुलं आणि वृद्ध पत्नी असा परिवार आहे. परंतु कौटुंबिक कलहामुळे घरी त्यांचा सांभाळ केला जात नव्हता. त्यामुळे ते गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी राहायला आले होते. मात्र त्यांचं निधन झाल्यानंतर देखील धक्कादायक प्रकार समोर आला. दरम्यान अंतिम संस्कार झालेले आजोबा हे मोहोळ तालुक्यातील शिरापूर गावाचे होते. ह्यात असताना ते मिळेल ते काम करायचे. अनेक वर्षापासून त्यांच्या कुटुंबाशी फारसा संबंध नव्हता. कधी कधी ते घरी पैसे नेऊन द्यायचे अशी माहिती समोर आली आहे. या घटनेचा वृत्तांत सांगत असताना आमच्याही मनाला वेदनेनं पाझर फुटत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट. मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन यूट्यूब चॅनल आणि आमच्या ब्लॉगर वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात वरील तीनही प्लॅटफॉर्मवर फक्त 10 रुपयात करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा.